नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काशीखंडाचे काळभैरवनाथ यांचं अवतरण ज्या ठिकाणी झालं त्या नीरा नदी काठावरील बोरबन या ठिकाणची माहिती घेणार आहोत. भक्त कमळाजी धनगर यांच्या भक्तीमुळे काळभैरवनाथ सोनारीवरून वीर येथे आले, जे ठिकाण नीरा नदीच्या काठावर आहे. त्या काठावर त्या पवित्र ठिकाणाला बोरबन असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणीच नीरा नदीच्या काठावर ज्या ठिकाणी घोडे उड्डाण म्हणून म्हटलं जातं की ज्या ठिकाणी नाथांचा घोडा एका खडकावर नाचलेला आहे, त्या ठिकाणी घोडांच्या टापाचे वन उमटलेले आहेत. त्याच्याबरोबर विरुद्ध दिशेला म्हणजे नीरा नदीच्या काठाच्या काठावर सातारा जिल्ह्यामध्ये हे बोरबन हे ठिकाण आहे. वरील बोरबन या ठिकाणी आलेलो आहोत, ज्या ठिकाणी भक्त कमळाजी यांना काशीचे काळभैरव यांनी ज्या ठिकाणी दर्शन दिलं, सर्परूपामध्ये त्यांना जे दर्शन दिलं त्याची जी कथा आहे ती कथा आज आपण समजून घेणार आहोत. महाराज या ठिकाणी कसे आले ती जी आख्यायिका आहे किंवा ती कथा आहे ती आज आपण या ठिकाणचे पुजारी वाघ यांच्याकडून ही कथा आपण समजून घेऊ. बाबा नमस्कार. बाबा, हे जे स्थान आहे इथलं, हे पवित्र स्थान की असं म्हटलं जातं की भक्त कमळाजींना महाराजांनी या ठिकाणी दर्शन दिलं, ती काय कथा काय आहे ती?
हे ते देव आहे का नाही का ह्याच्यावरून आले, सोनारूने आले.
हां.
तर कमळाजींनी सोनारूने देव आणला.
हां.
ते पहिल्या ठिकाणी हे बोरबन.
हां.
बोरबनला आले इथं कमळाजी. त्यावेळेला ही नदी भरून चाललेली होती.
हां.
नदीला इथे ह्याला नीरा नदी म्हणतात.
हां.
नीरा नदी, नीरा नदीला मग नीराबाईला सांगितलं, बाबा मला वाट द्या.
हां.
नीराबाई काय म्हणली, मला पावन व्हा, मी तुम्हाला वाट देते.
हां.
देव तसा पावन होत नाही. म्हणून देवाने सांगितलं. तेव्हा देव घोड्यावर होती, कमळाजीने देव घोड्यावर बोलावले होते.
हां.
तसे आले तसे देव घोड्यावरच होती.
हां.
घोडा उडी घाला ना म्हणून देव इथून घोडा मागं इथून 4 किलोमीटरवर गेला.
हां, म्हणजे मागं सरला. हां हां.
तिथून देवाचे आणि घोड्याचं बोलणं झालं. देवाने सांगितलं, बाबा आपण कमळाजीला भेटायला आलो, आपण जर भेटलो नाही तर कमळाजी कसं कळणार बाबा मी आलो आहे म्हणून.
हं. हां.
म्हणून त्या घोड्याचं दोघाचं बोलणं झालं तर घोड्याला सांगितलं उडी घालायला पाहिजे.
हां.
ते ठिकाण हे बोरबन, इथून घोड्याने उडी घातली, ती त्या खडकावर घातली, तिथे घोडा नाचला.
हां. हां.
त्यावेळेला ही नदी भरून चाललेली असताना नदीचं पाणी नेराबाईने तपल्या घोड्याच्या पायाला लागून दिलं नाही, असं त्यांनी तपली आदिमाया शक्ती दाखवली.
हां. हं.
मग तिथून देव तिकडं पलीकडं गेले
हां.
घोडं उड्डाणला.
हां.
आले लक्षात? कमळाजीला देव भेटली.
हां.
कमळाजी वीरगावचा कमळाजी, कमळाजी कुठला?
हां.
वीरगावचा कमळाजी.
हां.
तर कमळाजीला देव कमळाजी पशी राहायचा सर्परूपामध्ये, खिशात, गळ्यात असा राहायचा, गुरु चारायचा.
हां. हां. हां.
तर कुराण म्हणून गावा देव जा गुरु चारायचं ठिकाण आहे कुराण.
हां. हां. कुठं येते?
कुराण.
हां.
आता कुराण म्हणजे दोन म्हणल्या जाते, ह्याला इथे एक कुराण म्हणल्या जातं, एक कुराण तिकडं म्हणल्या जातं वरतं तोंडलच्या रोडला.
हां. वरच्या बाजू. हां.
वीराच्या खालच्या साईडला आणि वीराच्या वरल्या.
वरच्या बाजू. हां.
हां, आता त्यातने आपण कुठलं म्हणायचं नक्की, आलं लक्षात?
हां. हां.
तर असे झाले तिथं, ते तिथं चारायचे गुरं, गुरं चारायचे, गुरं बसायचे. असे बरेच दिवस झाले कमळाजी.
हां.
तर आता कमळाजीला देवाने कमळाजीला फसवून जायचं होतं, म्हणून कमळाजीने देवाने काय केलं, देवा मी आता तुझ्याबरोबर असं कमळाजीला सांगितलं, तुझ्याबरोबर किती दिवस राहणार, काय मला कुठंतरी हे कर म्हणून तिथं ते वारुळामध्ये कमळाजीने देवाला सोडलं.
हां. हां. म्हणजे आत्ता जे तिथं मंदिर आहे ते त्या ठिकाणी वारुळात सोडलं.
मंदिर आहे तिथं,
हां.
तिथं वारुळात सोडल्यावर तो आपला वारुळात सोडलं आणि गुरं चारायला गेला.
हां.
तर ती नांगरवाले शेतवाला मालक, शेतवाला मालक शेती नांगरायला आला होता.
हां. हां.
तेव्हा लाकडाचा नांगर होता.
हां.
तेव्हा त्याला सांगितलं, बाबा हे सगळं नांगर पण एवढी जागा काय नांगरू
मग ती वारुळात ज्या ठिकाणी सोडली ती जागा नांगरू नको.
नको नको.
हां.
आता त्याने कमळाजी गेला निघून.
हां.
तिथं कोणी नव्हतं, एक म्हातारा माणूस होता, म्हातारा माणूस होता. त्या म्हाताऱ्या माणसाने तेवढं ऐकलेलं होतं, बाबा कमळाजी काय सांगतोय ती
हां. हां. हं.
काय त्या माणसांना. तर तिथं जमदाडे यांची शेती होती, जमदाडे यांची शेती होती.
हां.
त्या शेतामध्ये जमदाडे नांगरत होती.
हां.
तर ती नांगरत नांगरत गेले, त्याला वारुळाला धक्का लागला की तिथं बैल गुप्त झाली, बैल आवतवाले सगळे गुप्त झाले.
हां. हां.
गुप्त झाली. नेरी करायला नेरीची भाकरी घेऊन त्यांची मंडळी आली.
हं.
तर तिथं आवत नाही, बैल नाही, कुणीच नाही.
हं.
मग माघारी गेली, म्हणले कुणीच नाही तिथं आणि आवत तर इथं इथं येऊन बंद झालं आहे.
बंद, हां.
कुठं येऊन बंद झालं? तिथे येऊन बंद, वारुळापासून येऊन बंद झालं आहे.
वारुळापाशी.
असं मग बाका लोकांनी चौकशी केली. चौकशी केल्यावर तो म्हातारा बसला होता, त्या म्हाताऱ्याने सांगितलं, अरे म्हणले कमळाजीने यांना सांगितलं होतं ह्याला धक्का लावू नको म्हणून, आणि ह्यांनी लावला.
हां.
मग ते कमळाजीला शोधले बिगार याचा मार्ग सांगता येणार नाही.
हं.
म्हणून कमळाजी कुठं होता तर कुरणात होता, गुरु चारत होता.
हां.
कमळाजीला जाऊन आणलं त्यांनी. कमळाजींनी सांगितलं, बाबा आता मी सांगितलं होतं सकाळी तुम्हाला, माझ्या देवाला इथं देव माझा आहे, ह्याला तुम्ही धक्का लावू नका, हे काय नांगरू नका.
हं. हं.
आता नांगरला यांची चूक झाली.
चूक. हं.
आता ती बैल हाणणारे गडी सगळं गुप्त झाले.
हं. गडी, हां. गुप्त, हां.
मग ही देतो म्हणलं मी तुला.
हां.
हे जे शेतमालक काय म्हणला जमदाडे, ही शेती मी तुम्हाला देवासाठी देतो, पण आमची द्या ना गोपाळ.
हां. हां. हां.
म्हणलं देतो. मग त्याने हाया अशी जागेवर उभी केली,
हां. ते गुप्त झालेले.
गुप्त झालेली हाय अशी जाग्यावर केली.
हां.
मग तिथून तर हा विकास वाढला.
हां.
तिथून देव अनेक काळाने देव त्याच्यापाशी कमळाजीपाशी राहिला.
हां.
मग देवाला जायचं होतं, देव लय एका ठिकाणी लय दिवस एका ठिकाणी राहत नाहीत.
हां.
लय ठिकाणी एका जागेवर लय दिवस राहत नाहीत. राहत नाहीत म्हणल्यावर देवाने सांगितलं, कमळाजीचं पुढं लग्न झालं, सगळं झालं, त्याला 5 मुलं झाली.
हां.
5 मुलं झाल्यावर कमळाजीला देवाने सांगितलं, बाबा तुझी मुलं 5 काप मला आणि मला भोजन घाल.
हां. हं.
काय तो भोजन घाल म्हणल्यावर कमळाजीला, आता कमळाजी हा मानव माणूस होता,
हं.
तर त्याने भिवून मुलं कापायचं नाही म्हणून असं देवाला वाटलं.
देवाला वाटलं. हां. हां.
म्हणून ते कमळाजी हा मानव होता पण देवरूपी होता.
हां.
तो काय कुणाला ही जुमनत नव्हता.
हं.
देवाचं आणि त्याचं एक रूप होतं. हे एक रूप असल्यामुळं त्यांनी ती 5ही मुलं कापली.
हं. ती तरवडाला पाला फुटला नवीन वाळल्या झाडाला, त्याची काय कथा आहे ती?
ती इथले इथले हे ते हितास आहे तुमच्या त्यांना का देव सोनारीहून आला.
ती काय आहे ती? ती काय आहे ती कथा? हां.
कुठून आला देव? काशीहून सोनारीला, सोनारीला बहीण आहे त्यांची.
सोनार. हां.
सोनारीला बहिणीपाशी आला. तिथं कमळाजी होता, गुरु चाराय गेला आपल्या काय वीरला दुष्काळ पडला म्हणून.
हां.
तिथून गुप्त रूपाने देवाची सेवा करत होता.
हां.
सेवा करता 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 देवाचं आणि त्याचं नातं एक झालं. झाल्याच्या नंतर मग तिथं लोकांचं भावना झाली, बाबा पूजा करतोय पण दार लावलेलं आहे, कुलूप लावलेलं आहे सगळे, पण पूजा तर चालू आहे.
हां. चालू आहे. हां.
मग कसं कोण करते म्हणून त्याच्यावर पाळतीवर लोक राहिली गावातली.
हां.
तर गावात लपून बसणाऱ्या माणसाने तो मुलगा पाहिला. पाहिल्यावर म्हणले त्याला धरून आणा पकडून.
हां.
मग तो दिवस गेला की कमळाजीला देवाने सांगितलं, देवा कमळाजी सांगितलं, कमळाजी बाबा तुझ्या गावाला पाऊस पडलेला आहे, तू तिकडं जा आणि हे गावाच्या लोकांना तुझ्यावर आळा आणत्याल, तुला त्रास देत्याल, मग तुझं माझं नात्यात फरक पडेल.
हां. हां. हं. हां.
तर कमळाजी म्हणला मी देवा तसं जाणार नाही. अरे म्हणले मारताय हाणत्याला हे होईल.
हं.
तर म्हणलं मारलं आणलं चाललं तरी जीव गेला तरी चाललं, पण तुझं सोडून मी जाणार नाही, तुला सोडून जाणार नाही.
हं. हां, तुझी भक्ती सोडणार.
हां. तेव्हा कमळाजीने देव कमळाजी जायना म्हणून देव त्याला घालवत होता.
हां.
घालवत असताना कमळाजीला देवाने सांगितलं, कमळाजीने सांगितलं देवा तू आला इथं, म्हणजे त्यावेळेला देव बोलला, त्यावेळेला देव घोड्यावर होता.
हां.
मग त्या घोड्यावर रूपाच्या ह्यानी हिथं आला पाहिजे.
हां.
तर हिथं आल्यावर त्यांनी देवाने गुलकाने मारण्यासाठी सांगितलं, म्हणले तिथं बोरीच्या झाडाला पाला फुटल, हिवरा झाडाला पाला फुटल, तुझ्याकडे गाय आहेत त्या वांच्या गाईला पाला फुटल, तिथं मी पिल, त्या मी आलो असं समज.
हां. हां. हां, म्हणजे त्यावेळेस मी आलो असं समज. हं.
तर कमळाजी हा साधा माणूस होता, सोपा होता, धनगर होता समाजाचा.
हां.
तर त्यांनी ते देवाला तसं मागणी कबूल केली नाही.
हां.
मागणी देवाला त्यांनी तशी कबूल केली नाही. देवा ह्या रूपाने आला तर मी आला म्हणेल, नाहीतर म्हणणार नाही.
हां. हं, हं.
म्हणून हा देव घोड्याच्या रूपामधून असा इथं आला.
हां.
पालवी फुटली, पण पालवी देवा कमळाजीने कबूल नाही केली.
हां. हां.
पाऊस पडल्यावर सगळ्या झाडाला पाला फुटतो.
हां.
म्हणजे देवाला त्याला काय म्हणायचं होतं, तू मला आंधळ रूप दावूच नकोस, सरळ मार्गी मला दाखव.
नो, नो. काय आहे ते मूळ रूप, मूळ रूप मला दाखवतो. हं.
म्हणून हा घोड्यावर हिथून उड्डाण मारल्यामुळे ह्याला घोड्यावर उड्डाण मारलेलं आहे, म्हणून तो घोडं उड्डाण मानले गेले.
हां, घोड्यावर उभं राहून. हां, बस घोडं उड्डाण. हां.
जा म्हणले बोरबन ठिकाणी, ह्या इथं म्हणजे ही बोरबन, ह्या बोरबन ठिकाणी जा, तिथं तुझं वांज गाय आहे कळपातली, बकरी पण होती आणि गाया म्हशी पण अशा होत्या.
हां. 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 गाय. हां.
त्या वांज गायला पाना फुटल आणि सापरूपी मी दूध पिल, ती ही बोरबन.
हां. हं. हां, म्हणजे हे ठिकाण.
हा, आणि हिवराचं झाड एक इथं होतं, ते हिवराच्या वाळल्या झाडाला पालवी फुटल, लय मोठं हिवराचं झाड, किती वर्षापूर्वीचं असेल ती नाही सांगता यायचं.
हां. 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 हं.
ह्या बोरी त्या वेळेच्या बोरी इथे, हा त्या वेळेच्या म्हणजे देव जेव्हा आलं तवाच्या बोरी त्या.
त्यावेळी हां, म्हणजे जुन्याच आहे दीक्षांना ते. हां. हां. हां.
मग सापरूपी दूध पेलं, वांज गायला पाना फुटून सापरूपी दूध पेलं आणि हिवराच्या झाडाला पालवी फुटलं, तीही ठिकाण.
हां. हां.
आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा, समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. धन्यवाद.